अकोल्याचा पातूर तालुक्यातील अकोला वाशिम महामार्गावरील गोंधळवाडी येथे असलेल्या स्टोन क्रशर परिसरात शनिवारी अचानक ट्रक आणि ट्रॅक्टरला भीषण आग लागली. या आगीत दोन्ही वाहने जळून खाक झाली असून मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचं कारण अद्याप कळू शकलं नाही. पातूर नगर परिषद अग्निशमन दलाने आगी विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र ट्रक आणि ट्रॅक्टर जळून खाक झाले.
ए, ए, ए. वो करते करते वो ठहरो. टाक रे मट्टी टाक. हा असा. वो ले.
दीपक गवई, janshakti, Akola.